बातम्यांची पहिली पसंत सुपर महाराष्ट्र न्यूज दादागिरी करतो काय भाषा वापरतो काल तुम्ही टीव्हीवर आणि सोशल मीडियावर पाहिलेला आहे एका गावामध्ये एक शेतकरी त्यांना प्रश्न विचारल्यानंतर त्या शेतकऱ्याला त्याची अवकाळ काढण्याचं काम कारण तारण सावंत यांनी केलेलं आहे मला या ठिकाणी सांगायचंय अरे बाबा तानाजी सावंत तुझ्या अवकात काय शेतकऱ्यांचे ऊसाचा हाणून त्या ठिकाणी तू रोज पैसे कमवतो ही तुझी अवकात आहे अम्ब्युलन्स घोटाळा सहा हजार करण्याची तुझी अवकात आहे आरोग्य खात्यामध्ये दोन हजार कोटीची घोटाळा करण्याची तुझी अवघात आहे अडीचशे कोटीच कंत्राटी कंट्रॅक्टी कामगाराचा घोटाळा करण्याची तुझी अवकात आहे ह्या शेतकऱ्यांनी तुला गेल्यास मतदान केलं होतं आणि त्याची तू काढतो ह्या निवडणुकीमध्ये हे शेतकरी तुझ्या अवकाळ काढल्याशिवाय राहणार नाही हे मी तुम्हाला निमित्तानं सांगतो